नमस्कार मंडळी, येळेला केळण वनवासाला सीताफळ या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आज आम्ही आमच्या ऑफिसमध्ये बनवतोय जेवण. जेवण म्हणजे बनवतोय नाश्त्याला मॅगी. याच्या आधी आम्ही इथं काय बनवलं नाही, सगळं सामान होतं, पण आज मी बनवतोय कारण माझ्यासोबत आज कॅमेरामॅन आहे आणि कॅमेरामॅनला सकाळ सकाळी आज नाश्ता करायला भूक लागली, त्याला सवय. मी तीन वाजता जेवतो रोज, ह्याला काय जमत नाही. तर आज आम्ही मॅगी बनवतोय आणि त्याचाच मॅगी कशी बनवायची त्याचा मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे एकदम प्रोफेशनल मॅगी. तर त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय पाहिजे माहिती आहे का? भूक लागलेली असली पाहिजे.
आइए देखते हैं, मजा आएगा। <laughs>
हे आहे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आहे फ्रीजमध्ये, ते थोड्या वेळानं काढतो. पहिल्यांदा हे कापून घ्यायला लागेल व्यवस्थित सगळं. आता येळेला केळण वनवासाला सीताफळ कार्यक्रमाचं नाव, कारण आता ते चॉपिंग बोर्ड असतो तो नाही, त्याच्यामुळे मी किचन कट्ट्यावरच कार्यक्रम करणार आहे, म्हणूनसाठी कार्यक्रमाचं नाव आहे आपल्या येळेला केळण वनवासाला सीताफळ. तर पहिल्यांदा हे करूया. लग्नासाठी तुम्ही पाठवू शकता जर तुम्हाला हे पाठवायचं असेल, काय त्याला म्हणते ते रिश्ताच, डी एम मी फॉर रिश्ताच. तर कसं आहे मित्रांनो, असा कांदा कापायचा असतो एकदम प्रोफेशनल शेप शेपसारखा. आणि जर ते तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही हा चॅनल ह्याच्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला कळेल की कसं काय करायचं आहे. तर अर्धा कांदा कापून झाला, अर्धा मी आता कापतोय. तर परत एकदा मी तुम्हाला सांगतो की यासाठी तुम्हाला काय करायला लागणार आहे. तुम्हाला मी इन्ग्रेडियंट सांगतो कांदा कापत कापत. पहिली गोष्ट, तुमच्या पोटाला लागली पाहिजे भूक सकाळ सकाळी. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे कांदा असला पाहिजे, कांदा जरी महाग झाला तरी. टोमॅटो महाग झाली ती पण देशी आणली ती, तुम्ही पण देशी वापरू शकता. कढीपत्ता आहे खालून आणला आम्ही तोडून, बाय बोंबलत होती तुझ्या दारातनं तोडला म्हणून, पण आम्ही आणला बोंबलून. दुसरी गोष्ट, कोथिंबीर आहे, थोडीशी काळी झाली पण आता तिला मी हिरवी करतो दोन दोन, काय विषय नाही. फ्रीजमध्ये ठेवल्यावर काळी पडते, मला नंतर कळलं. अजून काय लागतं, जिरा बिरा, गरम मसाला. मागं एकदा पोरांची पार्टी झाली त्यावेळेस तिथं पार्टीतला गरम मसाला मी ढापलाला, ते आणलाय मी घरी. दुसरी गोष्ट, हळद बेळ टाकायची काय गरज नाही, मॅगीतला गरम मसाला, गरम नाही मॅगी मसाला असतो तो तुम्ही वापरू शकता जर तुम्हाला पाहिजे तर. हे असा विषय आहे ओव्हरऑल टोटल. मित्रांनो, तर आज मला माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच कळलं की आमच्या किचनमध्ये रडायचे काम. मला वाटायचं तिला लय त्रास होतो किचनमध्ये काम करायचा, पण नंतर कळलं की ती कांदा कापायची सारखाच, त्याच्यामुळे रडायची. <laughs> डोळ्यातनं पाणी आलं माझ्या. मित्रांनो, आयुष्यात लय दुःख आहे, पण खरं सांगतो तुम्हाला, कांदा कापल्यावर जास्तच दुःख आहे. तर टोमॅटो कापायचा कार्यक्रम आहे, तुम्ही माझ्या डोळ्यातले अश्रू इग्नोर करू शकता. लहानशा जीवावर संसाराचा भार, आईनं दिलं काय ते असतं ना, ते आमच्या शाळेवर होतं एक चित्र, जाऊ द्या विषय सोडा आपल्याला काय आता. तर लवकरच हे ऑफिस सोडून आम्ही दुसरं ऑफिस घेणार आहे आणि त्या ऑफिसमध्ये शिफ्ट होणार आहे. तर तिकडं प्रॉपर एकदम सेटअप वगैरे लावून मग नंतर सगळ्या गोष्टी होत्या. इथं सीन काय माहिती आहे का, इथं लय मोठं ग्राउंड आहे पुढं आणि सारखी पोरं इथं बोंबलत असते, आता नाही पण म्हणू शकत नाही एखाद्याला. शेवटी ते गव्हर्नमेंटचं आहे, आपलं प प्रायव्हेट नाही, नाहीतर मग दबकवलीच असते मी, माझा काय नाद करताय.
सीन काय माहिती आहे का, तुमच्या सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे का नाही माहीत नाही, हे बोटाच्या साईडचं इथलं का हे आहे ना कातडं, हे निघतंय आणि ह्याच्यामुळे प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, आता चटणी मी कापल्या मिरच्या ते इथं लागल्या, आता लय झणझण झणझण व्हायला लागले. इथं पाण्याचा पण वांदा येतं कारण दुष्काळ पडलाय. मित्रांनो हे कोथिंबीर मी तुम्हाला म्हणलेलं नाही, आता सीन झालाय थोडासा, कारण हे थोडेसे जुने आहे, पण ठीक आहे. आता कार्यक्रमाचं नावच आहे येळेला केळं वनवासाला सीताफळं, तर आपण ही कोथिंबीरचा ॲडजस्ट करून वापरूया. तर तुम्हाला एक सांगायचं राहिलं की आपला आजची मॅगी आपण बनवणार, लोक चीज चीज मॅगी बनवते ती, परत कसली कसली मॅगी बनवते. तर आता ट्रेंड काय चालू आहे सध्या, आंब्याचा सीझन चालू आहे. तर मी ठरवलं की मँगो मॅगी, आमरस मॅगी. तर तुम्हाला आज दाखवणार आहे मी आमरस मॅगीची रेसिपी. तर हे सगळं आपण इन्ग्रेडियंट कापून बिपून घेतलेलं आहे, मस्तपैकी सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. हे कोथिंबीरचं जरा लांब टाकून देतो, नंतर साफ करायला. तर मित्रांनो बघा आता काय करायचं तुम्हाला सांगतो. हे आंबा आहे, हे दोन घ्यायचं, ह्याचा रुचिक बिचिक पिळून घ्या नंतर आणि ह्याचा आमरस करून घ्या. ठीक आहे, मी हे करून घेतो, तुम्हाला नंतर दाखवतो. तोपर्यंत मी पहिल्यांदा कोथिंबीर कापतो आता. तर मंडळी आपल्या आमरस मॅगीची सगळी तयारी झालेली आहे या ठिकाणी. तर आता आपण सुरुवात करूया बनवायला. पहिल्यांदा मला लायटर शोधायला लागेल. कुठं आहे लायटर बघू द्या. जुन्या काळातला लायटर आहे पण चालतंय मित्रांनो, काय विषय नाही. मी आज कढईत मॅगी करणार आहे आणि विशेष म्हणजे ही कढई काळी नाही पडली अनिकेतच्या बायकोसारखी, समजलं? अनिकेतच्या बायकोची त्या विक काय त्याचं नाव, विक्रांत का काय त्याचं नाव होतं, त्या रियांशी रियांशी काहीतरी असंच नाव होतं तिचं. त्यांची कढई पडलेली काळी, आईला करंटच मारला बरं का, काय विषय काय कळलं आई काय भडका नुसता धूरच. राहतच नाही करायचा आपला, कोणाला एवढं मेसेज येतं काय कळण झालंय. मसाल्याचं हे तर हे आहे. तर ही बाटली पहिल्यांदा मी इकडे ठेवतो. ही मी डी आय वायमधनं बाटली घेतलेली एक हजार रुपयाला, की मला कळलं की ह्याच्यात गार पाणी भरल्यावर महिनाभर गारच राहतं, पण ह्याची काहीतरी सिस्टीम हल्ली, आता आतमध्ये गरम पाणी होतं ॲटोमॅटिक. तर पहिल्यांदा गॅस थोडासा कमी करून घ्यायचा आहे. हे आपल्याकडं सरसो सरसो का तेल आणि मसाला बिसाला इथं मीठ बीठ आहे आपल्याकडे. तर एकदम मिडल क्लास कार्यक्रम चालू आहे आपला सध्या इथं. हे दोन मॅगीचे पाकिट आहे ते. कैची कुठं गेली? हा मित्रांनो कैची घेऊन आलो मी, दोनच मिनटं. तर मंडळी अनिकेत अनिकेत काय खाणार या ट्रेंडनंतर आज नवीन ट्रेंड सुरू होणार आहे. ओंकार ओंकार काय बनवणार, आज ओंकार बनवणार आहे आमरस मॅगी. हे मी तिसऱ्यांदा बोलतोय आणि कट केलं ना तर एडिटरची मारण्यात येईल. मॅगी मसाला सांडला, किती मोठं दुःख झालं माहिती आहे का. कट कर. मंडळी तुम्ही जर स्वतःला आयुष्यात अनलकी समजत असाल जर आणि जर तुमच्या मॅगीच्या पॅकेटात जर चुकून दोन मसाल्याचे पाकिटं गावली तर तुम्ही जगातले सगळ्यात लकी माणसं आहे. असं कधी होत नाही, पण झालंच तर तुम्ही मला भेटा, ठीक आहे, ओके. थांबा, आईला लयच झालं काय, असू द्या.
कोणाचा तरी फोन आला मित्रांनो, ह्याच्या आहे. तर मित्रांनो पहिल्यांदा जिरा टाकून घ्यायचा याच्या ठिकाणी. तुम्ही माझी प्रोसेस काय फॉलो करू नका, मला जसं माहिती आहे तसं मी करतोय. कारण माझा सीन काय होतो ना, मी जेव्हा पण जिरा टाकतो दुसरं काय टाकायच्या आधी पहिल्यांदा जिरा करापतो, त्यामुळे मला लय राग येतो. हे टाकलेली आहे मिरची. आता बघा एकदम प्रोफेशनल ए एस ए कसला ते आवाज यायला लागला असेल तुम्हाला. कांदा, टोमॅटो और ही मेन गोष्ट टाकायचीच राहिली, कढीपत्ता पण टाकून देतो सगळं. ते कसं आहे, लहानपणी काय सीन होता माहिती आहे ना, कुस्करून खाल्लं की सगळं पोटातच जात असं म्हणायचं. तसं काय पण कधी पण टाका, काय फरक पडतोय, सगळं तर संगत जाणार आहे. तर असं मित्रांनो पहिल्यांदा एकदम व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही इमॅजिन नाही करू शकत की मी कसली खतरनाक मॅगी बनवतोय. जिरा जर कमी पडला असेल तर वरनं मी अजून टाकू शकतो, माझा नाद करू नका. माझ्यासारखा जर शेफ एखाद्या हॉटेलमध्ये गेला ना, दुसऱ्या दिवशी शटर डाऊन करायला लागेल त्या हॉटेलचं, किंवा मग दोन शटर बसवायला लागतील, एवढे गिराईक येतील. आपला नाद लय साधा नाही नाद आपला, तुम्हाला सांगतो मी. लोक मेकअपचा कोर्स उघडते, ते मी आता हॉटेल मॅनेजमेंटचं एक हॉटेल टाकणार आहे. हॉटेलच म्हणतोय, कॉलेज टाकणार आहे, सॉरी. तर मंडळी हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे दोन मसाल्याच्या पुड्या, कारण दोन पॅकेट होतं. तर दोन्ही पॅकेटच्या मसाल्याच्या पुड्या मी ह्याच्यात खाली करतो अशा. तुम्ही म्हणता ही काय उलटी सुलटी प्रोसेस चालली, पण ठीक आहे, मसाला गेला जाणं महत्त्वाचं आहे. कधी जातोय कसा जातोय काय फरक नाही पडत. तर मस्तपैकी इथं मसाला टाकून घेतलेला आहे. हवा सुटलेली आहे थंडगार, म्हणून मी सध्या खिडकी बंद करतो. आता हे झालेलं आहे, थोडंसं हलवून घेऊया. आणि तुम्ही बघा फक्त, तुम्ही आता नुसता दूर माझा. तर पाणी कमी पडलं तर वरून अजून टाकू आपण, काय अडचण नाही आपल्याला. आणि ही व्हिडिओ मी एडिट करायला एडिटरला देणार आहे, त्याच्यामुळं काय जर झालं कमी जास्त तर ती तुम्ही समजून घ्या, कारण मी नाही एडिट करत, मला तेवढंच काम नाही. आणि अजून थोडंसं वरनं ॲड करायला लागेल. कशी बनती मॅगी मित्रांनो मी तुम्हाला सांगता येईल, मीठ टाकायचं राहिलंच. तर मित्रांनो भेटूया तीन तासानंतर.
तर मंडळी या ठिकाणी आपली तयार आहे मॅगी, आमरस मॅगी. मॅगी तयार झालेली आहे. आंब करून टाकणार आहे मी त्याच्यात, पण ते तुम्हाला दाखवणार नाही. मी आता ही मॅगी तुम्हाला दाखवतो आंब्याचा सीन नंतर, कारण मला शिव्या पडतेलेल्या आहे. तर धन्यवाद, इथपर्यंत व्हिडिओ बघितला असला तर सबस्क्राईब करा आणि पुढच्या वेळेस तुम्हाला कोणती रेसिपी बघायची आहे माझ्याकडून कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मंडळी, धन्यवाद, आभार आहे. लावा गाणं, पण वाजणार नाही, त्यासाठी तुम्हाला दुसऱ्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करायला लागेल. गाणं ऐकायचं असेल तर सगळी गाणी वाजणार.